जागतिक आदिवासी दिन आला र, जागतिक आदिवासी दिन आला र. आदिवासी एकता जिंदाबाद र, आदिवासी एकता जिंदाबाद र.
जय जोहार, जय जोहार, जय जोहार र. जय जोहार, जय जोहार, जय जोहार र.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने, महात्मा फुलेंच्या संघर्षाने, बिरसा मुंडा, तंट्यामामा, राघोजी भांगरे यांच्यासारख्या वीराने, बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या या भारतभूमीत आयोजित आजच्या या विशेष सोहळ्यात सन्माननीय सर्व प्रमुख पाहुणे, ग्रामस्थ, विद्यार्थी.
ज्योतिका वरदान दे, शारदे वरदान दे, हंसवाहिनी ज्ञानदायिनी, विश्व के अंधे डगर में गिर न जाऊं इस सफर में। ज्योतिका वरदान दे, शारदे वरदान दे, हंसवाहिनी ज्ञानदायिनी।
तर भारतभर देशामध्ये आपल्या संस्कृतीची जपणूक म्हणून आपण साजरा करत आहोत आणि करत राहणार आहोत. जेव्हा संयुक्त राष्ट्रसंघाने हा 1994ला दिवस घोषित केला, त्यानंतर 1994 पासून 2004 पर्यंत हे आदिवासी दशक म्हणून पूर्ण जगाने साजरं केलेलं आहे. म्हणजे बघा की आपल्या संस्कृतीची पूर्ण विश्वाने दखल घेऊन आपल्याला एक मान सन्मान दिलेला आहे. आणि आपल्यासाठी गौरवाची बाब म्हणजे आपल्या भारताच्या राष्ट्रपती महामहिम
म्हणून जाता जाता एवढंच सांगतो की जंगल राखले तुम्ही, परंपरा जपल्या तुम्ही. जंगल राखले तुम्ही, परंपरा जपल्या तुम्ही. निसर्गाचे देवतेचे देवपण देवाला जपल्या तुम्ही. म्हणून सर्व आदिवासींना सन्मान करतोय आम्ही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. लाकडाचा केला नांगर आणि स्वतः बैल झाला. ओबडधोबड जमीन तसंच मैलोमैल चालला. सर्वांआधी जन्मला तरी मागे कसा राहिला? सर्वांआधी जन्मला तरी मागे कसा राहिला? नमस्कार, माझे नाव गीता वामन माले. मी इयत्ता 10वी या वर्गात शिकत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग, उपस्थित ग्रामस्थ तसेच पालक व माझ्या प्रिय बाल मित्रमैत्रिणींनो, आज 9 ऑगस्ट म्हणजे जागतिक दिन. महान रत्ने होऊन गेली इतिहासाच्या पानातून, महान रत्ने होऊन गेली इतिहासाच्या पानातून, स्मरण त्याचे आज करूया कर्तृत्वाच्या गानातून. आपणा सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पाखरांसंगे गातोय गीत, नदी नाल्यांचे आहे संगीत. पाखरांसंगे गातोय गीत, नदी नाल्यांचे.
त्याला डोरलं म्हणतात शे. आणि हाया आमनी आदिवासी समाजनी फडकी, ती आमनी फडकी आदिवासी समाजनी खूप आगळी ओळख ह. एवढा बोलून मी
आपले आदिवासी, डोसाला सांग डोसी, आपले आदिवासी. चांद सूर्य झळकव आकाशी, चांद सूर्य झळकव आकाशी, तव पाशी डोसाला सांग डोशी, आपले आदिवासी. डोसाला सांग डोशी, आपले आदिवासी. डोसाला सांग डोशी.
समितीचे माजी अध्यक्ष फुलाजीभाऊ बागुल, आपल्या देसगाव मेंढीपाडा ग्रामपंचायतीचे उपसरपंच सुरेश भाऊ बागुल, आदिवासी विकास सोसायटी देसगावचे चेअरमन रामदास भाऊ बागुल, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष युवराज भाऊ बरसट, बाळूभाऊ बागुल, तसेच ग्रामपंचायतचे सदस्य ताई आणि कांतीलाल भाऊ बागुल. चनकापूरच्या या आपल्या भूमीमध्ये त्या ठिकाणी ब्रिटिशांशी लढा आपल्या आदिवासी बांधवांनी दिलेला आहे. तुम्ही जर कधी तिथं गेलात तर जवळजवळ सुरगाणा, पेठ आणि कळवण आणि बागलाण ह्या चार-पाच तालुक्यातील जवळजवळ 59 आदिवासी बांधवांनी आपल्या भारतभूमीसाठी बलिदान दिलेलं आहे.
गिरिजन आदिवासी, हरिजन गिरिजन आदिवासी, बौद्ध धर्माची शिकवण मोठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मारली मिठी. कोणासाठी? तळागाळातील जनतेला, देशाचा पोशिंदा बळीराजा.